गोष्टीचं नाव आहे मगर आणि माकड. मग एक दूर तल्यामध्ये एक मगर राहायचा आणि एक माकड राहायचा एका जांभळाच्या झाल्यावर. मग ते जांभळं खायचा आणि मगलीला पण द्यायचा. मग मगलीनं त्या मितला त्या माकडला त्याच्या पाठीवर बसून सवारी करून आणली, जसे शिपमध्ये करतात तसं. मग एक जांभळ त्या मगलीला दिलं होतं त्या माकडनं. मग ते झाबळ तिच्या ते जांभूळ तिच्या बायकोला दिलं त्या मगलीनं. मगली मगलीन म्हणली, हे कुठून आणले तू जांभळं? मग मग मगर म्हणाली, माझा एक मित्र आहे माकड, त्याचा झाडाहून आणली मी. मग ते मगली म्हणली की त्याचा आत मांस किती छान असेल. मग मगली म्हणाली, एक दिवस तू माकडाले या पाण्यात घेऊन आ, मी त्याला खाऊनच टाकेल. मग मग मगर म्हणाली, काहून माझा ते मित्र आहे ना, तू त्याला खाऊन खा टाकशील. मग ते मगर बाहेर आला आणि म्हणला त्या माकडाले की माझ्यासोबत चल तर मी तुला एका आत आत तल्यामध्ये सोबत घेऊन जाईल. मग मगर म्हणला माकडाला, तू इथे सोबत कोण घेऊन आलं? मग मगर म्हणाला की माझी बायको तुला खाऊन टाकणार आहे म्हणून आलं. मग ते माकड म्हणाला, माझं खायला काऊन आणलं, मी तर तुझा मित्र आहे. मग माकडच्या माकडनं म्हणलं की बायको आहे ना तुझी, ती मला खाऊन टाकणार काऊन आहे, मी तर तुझा मित्र आहे, रोज जांभळ देतो. मग मग ते माकड म्हणलं, माझं माऊस कुठे आहे? माझं माऊस तर इथं नाहीच, माझं माऊस तर झाडावर लटके झाडावर लटकेलं आहे. मग माकड म्हणाल, वर डबल घेऊन जाय पाण्याच्या वर, मी माझा मांस घेऊन डबल येईल. मग उडी मारली त्यानं आणि गेला झाडावर आणि त्यानं त्याचं मांस घेतलं आणि मग मगरला म्हणला, आता तुझ्यासाठी जांभूळही नाही आणि मांसही नाही आणि ते बी नाही. मग माका म्हणा, तुझ्या बायकोवर जाईन सांग, आता तुझ्यासाठी मांसही नाही आणि जांभूळ बी नाही.